तर हे बघा, पूर्ण हात वगैरे भरलंय, माझ्या मोबाईलचा कव्हर वगैरे सगळं भरलाय नाही. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मी चाललेलो आहे फिरायला कोल्हापूरला. माझे क्लासमेट, वर्गातली मुलं आहेत काही, काही बाहेरची पण. हे बघू शकता समोर गाडी. तर आता आम्ही पेट्रोल पंपावर आलोय, पेट्रोल भरतोय. पेट्रोल का डिझेल काय जे असेल ते भरतोय. हे बघा अभिषेक. आणि आपण चाललोय कोल्हापूरला. टोटल आम्ही 9 जण आहेत. त्यात अभिषेक रील स्टार बघा, अभिषेक पण आहे इकडे बघा. तर आता आपण भेटू डायरेक्ट एकतर नाश्त्याला, नाही तर डायरेक्ट कोल्हापूरमध्ये. तर फॉलो करा. तर मित्रांनो, आलेलो आहे आपण दख्खनचा राजा, बघू शकता इथे. हा, तर आम्ही पहिले पण एका मंदिरात गेलो होतो, तर ते काही शूट नाही दाखवलं मी तुम्हाला, डायरेक्ट दख्खनचा राजाच दाखवणार होतो. तर हे बघा दख्खनचा राजा. आता आम्ही इकडं गाडी पार्क केली आहे, तर आता चाललोय आम्ही. तर चला, फॉलो the blog. हे बघा, मुलं 8 जण आहेत. तर अभिषेक भाऊ इथं आहे आणि काही मुलं पुढे आहेत. काय आम्ही कोल्हापुरी चप्पल पण घेतली आहे. तर आम्ही डायरेक्ट कोल्हापुरी चप्पला 12,000चे घेतलेत नाही का, विषय खोल नाही का. आम्ही किती जोड घेतले आहेत? किती घेतले आहे जोड आपण? 9 10 घेतले ना?
10.
हा, 10 जोड घेतलेत कोल्हापुरी. तर तुम्हाला त्या पण दाखवणार आहे. तर गर्दी आहे भरपूर, आम्हाला किती वेळ लागतो नाही सांगताय. तर बघू आता काय होतंय. तर मित्रांनो, हा माझा तिसरा ब्लॉग आहे नाही की झालता. 2024 मध्ये मी एकदा आलोय आणि 2025 मध्ये मी दोनदा आलोय. तर काही मुलं माग आहेत तिकडे बघा आणि आम्ही पुढे आलोय. तर दख्खनचा राजा तुम्ही बघू शकता. इथून एंट्री आहे. एंट्रीचा कस काय एंट्री, खतरनाक एंट्री हे बघा.
अरे आरतीच्या टायमात आला तरी काय ते नुसता देवा.
नाही जाता नाही का तुम्ही?
फोटो काढा बरं का बाजून.
ए चला. त्यांना काय ते तुला बी इकडून इकडून समय सार्थ इकडून रे, इकडून चला. कुत्र पण भरलं भाऊ इथं. तर मित्रांनो, येस भाऊचं तोंड बघून घ्या आणि जाताना दाखवतो. आरती का? ए चला मग लवकर दर्शन घेऊ आपण. आरती भेटली ती भेटली. सगळ्यांची तोंड दाखवतो एकदा जातानी. तर मित्रांनो, दरवेळेस प्रमाणे ह्यावेळेस पण मी भरलो, मित्रांना भरवलं. आणि हे बघू शकता मंदिर. तर आम्हाला नाही का थोडस पटापटा निघायचंय, पंढरपूरला पण जायचंय. पंढरपूरचा पण ब्लॉग येईलच. हा ब्लॉग खूप छोटा होईल, जास्तीत जास्त 5 मिनिटाचा. तर हे बघा, पूर्ण हात वगैरे भरलंय, माझ्या मोबाईलचा कव्हर वगैरे सगळं भरलाय नाही का, तरी पण मी शूट करतोय. मुलं वरती गेले, थोडीशी खरेदी वगैरे <clears throat> करतील मुलं. तर मी शूट घेतो, माझं माझं पूर्ण करून घेतो. तर गर्दी बघा, भूक लागली खूप, आता जेवण करतो कुठेतरी.
हे बघू शकता असं मंदिर. मी दोन तिसरा ब्लॉग असेल मला वाटतं माझ्या युट्यूब चॅनल वरती हा. अचानक प्लॅन ठरला आमचा, ट्रिपला जायचं आहे, तर म्हणलं चला. स्पॉन्सर केलंय मित्रांनी मला. <laughs>
ऐसा मत करो मेरी जान.
कस काय मंदिर बघू शकता. तर मित्रांनो, कसं वाटतंय तुम्हाला मंदिर? आतमध्ये नाही दाखवू शकत, कारण की आतमध्ये अलाउड नाहीये. मोबाईल पकडला तर वेगळंच काही पण होऊ शकतं, त्यामुळे आतमध्ये नाही दाखवू शकत. तर मी किती भरलं हे मला पण माहिती नाहीये. तर अजून दुसऱ्या पण मंदिरात जायचंय. इथे ज्योतिबाच्या इथेच पलीकडे मंदिर आहे, तिथे पण जायचंय. तर तो पण शूट याच्यातच होईल, ह्याच ब्लॉग मध्ये. तर आता दुसऱ्या साईडने दाखवतो तुम्हाला. <clears throat> बघा, सर्वजण जेवढे पण आले तेवढे सगळे फोटोशूट करतायत. मी तर नाही करणार, कारण की मी इथे तिसऱ्यांदा येतोय. तर फोटो काढलेले मी, माझ्याकडे फोटो आहेत, मी इंस्टाला पोस्ट पण केलेले आहेत, त्यामुळं नाही काढणार. इथे बघा <clears throat> मित्रांनो, दरवेळेस फिरायला आलो माझं दुखत असतं काही ना काही, काही ना काही. काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. हे बघा, इथून लाईन आहे नाही का, एंट्री म्हणजे इथून दर्शनासाठी लाईन लागती आणि इकडून बाहेर. तर हे असं आकाशकंदील बघा किती मोठा लावला ते. गर्दी एवढी नाही म्हणता यायची, कमीच आहे मागच्या वेळेस पेक्षा. ना आपण काहीतरी घेऊ पेढे वगैरे. हे असं मंदिर, तर एवढं मोठं मंदिर बघा. मुलं गेलेत आता पुढं, आपण पण जाऊ. आणि तर कसं वाटतंय ब्लॉग, तर कंटिन्यू करत राहा, जास्त मोठा काय झाला नाही. तर मित्रांनो, ही एंट्री नाही का, एंट्री बघा. आता मी नाही का चाललोय, येताना नाही दाखवलं. तर ही एंट्री इथून आहे आणि इकडे इकडे सर्व दुकान आहे नाही का, म्हणजे आपल्याला खरेदी पेढे वगैरे, तर तुम्हाला पेढे वगैरे घ्यायचे असेल तर इथून घेऊ शकतो आपण. भरपूर दुकान आहे. हे बघा, हे हात बघा माझे किती भरले, दोन्ही पण हात भरले. हे बघा, हे बघा. एवढी काय गर्दी नाही, पण चला आता दुसऱ्या मंदिरात जाऊ, ते दाखवतो तुम्हाला ते मंदिर कसं आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे दुसरं मंदिर नाही का, कोल्हापूरला ज्योतिबाला आलं दर्शन करण्यासाठी, तर ह्या मंदिरात पण नक्कीच या, बघू शकता. असं खाली रोड जाण्यासाठी. आम्ही तिघ जणांचे, अनिकेत, पवनबाई आणि मी पवन, आम्ही दोन पवन आहे आज. बाकीचे पोरं गायब झालेत, कुठे गेले काय माहिती. माझ्यावर गेम करणार होते, पण मीच गेम करून त्यांना गायब केलं. म्हणजे गायब नाही, तेच गायब झाले. मी माझा ब्लॉग काढत होतो.
तर हे मंदिर, या मंदिराला परमिशन आहे आतमध्ये शूट घ्यायची. तर दाखवतो तुम्हाला आतमध्ये कसं आहे काय आहे. तर करा कंटिन्यू ब्लॉग, चला. तर मित्रांनो, जे पोरं गायब झाले होती तर तोंड हातपाय धुवून राहिले. दर्शन घेतलं का? दर्शन घेतलं का? वरती टाकी आहे. हे बघा, हे चौघ पाच जण, मनेश, यश, अभिषेक, सौरभ आणि समर्थ. हे बघा मनेश, मनाला दाबून भरवलाय. मण्याचा काहीतरी प्लॅन आहे, प्लॅन समजतोय म्हणून, पण मी पळायला लय बेकार आहे, त्याच्यामुळं मग कृपया त्यांनी वाटी जाऊ नये. अरे यार, वरती टाकी समर्थ, दर्शन घ्या ना तुम्ही पहिले.
आधी इथं काय?
मी नाही हाती लागत मनीष भाऊ, चल ना आणि गपरे.
एक बोट.
तर ह्या मंदिराला मित्रांनो दुसरा पण रोड आहे, बघू शकता. हे मंदिर इकडून चालू होतं नाही का, श्री यमाई प्रसन्न. हे बघा, असं मंदिर आहे. मी पण तोंड हातपाय धुवून घेतो आणि दर्शन पण घेतो. आणि मित्रांनो, एक गोष्ट सांगायची तर इथे ना, इथे कशाच तरी ह्यो तलाव आहे नाही का, या तलावाला काहीतरी म्हणतात पण मला पण माहित नाही नाही का. 3 वेळेस आलोय पण तलावाचं नावच कोणाला विचारलं नाही. काहीतरी आहे त्या तलावात असं काहीतरी, म्हणजे नाही का तोंड धुतल्यावर काहीतरी बोलतात, पण नाही मग एवढं परफेक्ट नाही माहिती मला. बघू चला, घेऊ दर्शन, आतमध्ये दाखवतो तुम्हाला. मंदिराच्या आतमध्ये असं आहे, बघू शकता. तर मित्रांनो, यश पण मागं पाहिलं, पण यशला पण काय हाती नसतो लागत नाही. मी धुतो तो. अरे तोंड धुवून द्या मला मग आता. हे बघा आबे इकडे यश आहे. तर मित्रांनो, आपला ब्लॉग इथे संपतोय. तर मी पण तोंड हात धुतो आणि डायरेक्ट भेटू पुढच्या ब्लॉगला पंढरपूर.